हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत हॉटेल स्टाईल चविष्ट आणि मसालेदार तवा पुलाव. ही उरलेल्या भातापासून टेस्टी आणि सोपी अशी रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा. तर इथे मी याच्यासाठी काही भाज्या घेतलेल्या आहेत. इथे मी गाजर आणि वाटाणा, परत शिमला मिरची, हे टमाटे आहे आणि कांदा आणि हिरवी मिरची. तर आपल्याला टमाटे याच्यासाठी जास्त लागते. आणि हे जे आहे मी एक बटाटा किसून घेतलेला आहे, किसून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि हे अद्रक लसूण पेस्ट आहे. आणि तवा पुलाव म्हटल्यावरती आपल्याला तवा लागणारच आहे. तर तवा मी गॅसवरती ठेवलेला आहे. आणि हे जो माझ्याकडे उरलेला भात होता ते भात मी यूज करणार आहे. भात हे आपल्याला असा मोकळा भात पाहिजे, जसा बिर्याणीला यूज करतो तसा. तर तवा गरम झालेला आहे. मी याच्यावरती बटर टाकून घेतलेला आहे. तुम्हाला किती लागते त्यानुसार तुम्ही बटर यूज करू शकता. बटर आणि तेल यूज करायचं आहे, थोडं तेल आणि थोडं बटर. तर आता बटर माझं मॅश होतो आहे. तर मॅश झालं की आपण त्याच्यामध्ये कांदा आणि हिरवी मिरची पहिले टाकून घेऊया. आणि गॅस आपल्याला स्लो ठेवायचा आहे. ही रेसिपी पूर्ण होईपर्यंत आपला गॅस स्लो राहायला पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. कारण हे तव्यावरती भाज्या जे आहेत तर लगेच करपू शकतात, म्हणून गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. कांदा आपला थोडासा परतून झाला की त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे की कांदा आपला लवकर हे व्हावा म्हणून. आणि जे भाज्या आहे ते सगळं बटाटे आणि आपलं टमाटे हे सोडून बाकीच्या सगळ्या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत, कारण ह्या भाज्या शिजायला वेळ लागतात. तर ह्या आणि सारखं परतत राहायचं आहे भाज्यांना, नाहीतर हे लगेच खाली लागू शकतात. म्हणून भाज्या परतून घ्यायच्या आहेत आणि पूर्ण अशा शिजवायच्या नाही आहे सगळ्या भाज्यांना. आता भाज्या ऑलमोस्ट आपल्या थोडं सॉफ्ट झाल्याच होत्या. तर मी म्हटलं की जो आपले बटाटे किसलेले आहेत ते पण याच्यात शिजून जाणार. बटाटे ॲड केले आहे मी त्याच्यामध्ये किसलेला, कारण किसून आहे तर त्याला वेळ नाही लागणार, म्हणून तो लास्टला टाकलेला आहे मी. आणि ते टाकून परतून घ्यायचं आहे.
मस्त परतत राहायचं आहे. जर वाटलंच आपल्याला की लागते आपली भाज्या तर आपण थोडंसं छोट्या चमचने एखादी चमच पाणी टाकून द्यायचं. मी अद्रक लसूण पेस्ट ॲड केली आहे आणि मला इथे भाजीला मीठ कमी वाटलं म्हणून मी थोडंसं आणखीन मीठ ॲड केलेलं आहे. आणि सगळ्या भाज्या शिजलेल्या आहेत, 80% भाज्या शिजलेल्या आहेत. मग मी त्याच्यामध्ये टमाटे ॲड केलेले आहेत. तर टमाटे चांगले आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि टमाटे जे आहेत असे पूर्ण मॅश झाले पाहिजे या भाजीमध्ये, तर छान अशी टेस्ट येते. तर त्याला आपल्याला झाकण ठेवून थोडंसं 5 मिनटं शिजू द्यायचं आहे, 5 ते 10 मिनटं. तर आपले जे टमाटे आहे ते पण शिजतच आलेले आहेत. तर मी त्याला थोडंसं मॅश करून घेते सगळ्या भाज्यांना आणि काही मसाले ॲड करते त्याच्यामध्ये. हे मी पावभाजी मसाला अर्धा चम्मच ॲड केलेला आहे आणि काही जे सुके मसाले आहे ते पण आपल्याला याच्यात ॲड करायचे आहेत. जे सगळ्यांच्या किचनमध्ये अवेलेबल असतात त्या सगळे मसाले या म्हणजे या रेसिपीमध्ये अशी इझी अशी रेसिपी आहेत, सगळे मसाले आपल्याकडे अवेलेबल असतात. तर हे मी हळदी पावडर ॲड केलेलं आहे थोडंसं अर्धा चम्मच आणि थोडंसं लाल मिरची पावडर ॲड केलं आहे, कारण आपण याच्यात हिरवी मिरची घेतलेली आहे. आणि थोडंसं मी इथे धनिया पावडर ॲड केलेला आहे. आणि हे जे आहे त्याच्यामध्ये थोडंसं आपण हे जिरा पावडर ॲड करतो आहे. तर खूप अशी टेस्टी अशी ही रेसिपी आहे. आणि तवा पुलाव ही मुंबई लोकप्रिय अशी एक रेसिपी आहेत. इकडे ही खूप अशी आवडते सर्वांना तवा पुलाव ही रेसिपी. आणि आता आपल्याला जो आपला भात आहे तो आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे जे भात आपण घेतलेलं आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे की जो आपला मसाला आहे, जी भाजी बनवलेली आहे ती एक एक भाताना अशी लागली पाहिजे. खाताना म्हणजे आपल्याला तोंडामध्ये त्याची चव अशी पूर्ण लागली पाहिजे, एक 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 भाताला अशी चव लागली पाहिजे. तर चांगल्यापैकी हे आपल्याला मस्तपैकी फिरून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे.
आणि तुम्हाला वाटलंच इथे की आपला भात करपतोय, तर थोडंसं पाणी ॲड करा, पाण्याचा शिंपडा द्या थोडंसं. तर माझं इथे ऑलमोस्ट रेडी झालेलंच आहे. काही जिन्नस राहिलेले आहे टाकायचे, तर आपण ते ॲड करून घेऊया. मी आता इथे त्याच्यामध्ये थोडं लिंबू पिळायचं आहे, तर आपण लिंबू पिळून घेऊया. आणि मी तुम्हाला इथे आठवण करून देते की तुम्ही माझे व्हिडिओ कुठनं बघता ते मला नक्की कमेंट करून सांगा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलते, तुमचं कमेंट आले की खूप बरं वाटते, तर नक्की तुम्ही कमेंट करा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी इथे हे फूड कलर आहे ते मी थोडंसं टाकते. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल नाही टाकलं तरी चालते. कारण टमाटर, लाल मिरची पावडर, हळदीनं पण छान कलर येतो, नाही टाकलं तरी चालते, पण माझ्याकडे होतं म्हणून मी टाकते. आणि थोडीशी कस्तुरी मेथी ॲड करते मी. कस्तुरी मेथीनं छान अशी टेस्ट येते, तर असेल तर नक्की टाका कस्तुरी मेथी. आणि लिंबू टाकायला विसरू नका, खूप छान असं टेस्ट येतो कस्तुरी मेथी आणि लिंबूनी. तर असं हे तवा पुलाव खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की बनवून ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुमचा तवा पुलाव कसं झालेला. आणि या तवा पुलावाला आपण दहीबरोबर खाऊ शकतो किंवा असं पण खाऊ शकतो. तर मी इथं लिंबू पिळून घेत आहे. दहीबरोबर पण खाऊ शकतो, पण माझ्याकडे आज मी कढी बनवलेली दहीची, तर म्हटलं आज आपण नवीन काहीतरी म्हणजे कढीबरोबर खाऊया, तर त्याच्याबरोबर पण हे खूप छान लागलेलं. मी इथे धनिया पावडर ॲड केलं याच्यात. धनिया पावडरनी मस्त असा कलर येतो, छान दिसते आपला तवा पुलाव धनिया पावडर टाकल्यावरती. ते वेगवेगळ्या भाज्या लाल हिरव्या छान असा दिसतो. बघू शकता तुम्ही किती छान कलर आला आहे आपला तवा पुलावाला. तर इथे माझा तवा पुलाव तर रेडी झालेला आहे. तर मी इथे तवा पुलाव एन्जॉय करते. तुम्ही पण ही रेसिपी इझी आणि सोपी अशी रेसिपी आहे, तर नक्की तुमच्या घरी बनवा आणि टेस्ट करून मला सांगा की तुमची तवा पुलाव कशी झालेली. तर बघा किती सुंदर दिसते. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.